एकनाथ शिंदेंना सांगण्यात आलं मिलिंद देवरांचा प्रवेश करून घ्या. मिलिंद देवरांच्या पक्षप्रवेशावर संजय राऊत यांनी हा गौप्यस्फोट केलाय. उद्योगपती आणि दिल्लीच्या दबावामुळे मिलिंद देवरा प्रवेश त्यांचा झालेला आहे आणि शिंदे गटानं त्यांचं भविष्य काही खरं नाही असं देखील संजय राऊत यांनी शिंदे गटावर टीका केली आहे.
शिंदे यांना सांगण्यात आलं की मिलिंद देवरा यांचा पक्षप्रवेश करून घ्या, इतकंच नाही तर त्यांना राज्यसभेवर सुद्धा पाठवा. मग त्या गटामध्ये जे जुने काही लोक गेले आहेत असं म्हणतायत, आमचा पक्ष आमचा पक्ष, त्यांचं काय होणार? जर बाहेरून आलेले लोक अशा प्रकारे तुमच्या पक्षात ताबडतोब उद्योगपतींच्या सल्ल्यानं, दबावानं किंवा दिल्लीच्या दबावानं अशा पदांवर जाणार असतील तर मला असं वाटतं या गटाचं भविष्य काही खरं नाही.